नमस्कार, Archana kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण गोबीची रस्सा भाजी बनवणार आहोत, एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने. चला तर मग बनवायला सुरुवात करूया. इथे मी गोबी घेतलेली आहे आवश्यकतेनुसार कट करून. तेल, कोथिंबीर, मीठ, कांदा लसूण मसाला, हा काळा मसाला आहे घरचा केलेला, जिरे, तिखट, हळद, कांदा आणि लसण दोन्हीही मी भाजून घेतलेला आहे. छान असं नरम होईपर्यंत भाजायचं आहे त्याला. थोडासा आल्याचा तुकडा आणि लसणाची पेस्ट. सुरुवातीला आपण गोबी गरम पाण्यामध्ये टाकूया, म्हणजे काही किडे वगैरे असतील तर ते निघून जातील. सुरुवातीला मी अगोदर एक वेळा धुवून घेतलेला आहे तिला. आता आपण कांदा आणि हे मिक्सरमध्ये घेऊया भाजलेलं. तिच्यात थोडासा आल्याचा तुकडा टाकायचा आहे आणि हा आपण जो घरी बनवलेला मसाला आहे हा याच्यामध्ये टाकायचा आहे आवश्यकतेनुसार. हा मसाला चवीला खूप छान लागतो. जिरे थोडंसं, थोडीशी कोथिंबीर टाकूया, थोडंसं पाणी टाकते याच्यामध्ये. आता आपण याला मिक्सरवरती बारीक वाटून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने वाटलेलं आहे. आता आपण कढईमध्ये तेल टाकूया. हे बघा, तेल थोडंसं गरम होऊ देते. आता आपण याच्यामध्ये जिरे टाकूया, लसणाची पेस्ट, याला मिक्स करून घेते. आता आपण जो वाटून ठेवलेला होता कांदा आणि लसणाची ते टाकायचं आहे आपल्याला, मिक्सरवरती बारीक केलेला. हे बघा, याला आता आपण तेल सुटेपर्यंत शिजून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, छान असं शिजलेलं आहे आपलं हे. आता आपण याच्यामध्ये आवडीनुसार तिखट टाकूया. हे बघा, छान असं शिजलेलं आहे, तेल सोडलेलं आहे त्याने. चवीनुसार तिखट टाकायचं आहे, तुमच्या आवडीने तुम्हाला कमी जास्त हवं असेल त्यानुसार. थोडासा कांदा लसूण मसाला, हा सवयीचा कांदा लसूण मसाला आहे, खूप चवीला छान लागतो. हे बघा, 2 चम्मच टाकलेला आहे. थोडीशी हळद टाकूया, याला मिक्स करून घेऊया.
आता आपण याला चवीनुसार मीठ टाकूया याच्यामध्ये. मिक्स करून घेऊया. आता आपण याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकूया. हे बघा, तेलामध्ये कोथिंबीर टाकली की खूप छान वास येतो. आता आपण गोबी टाकूया. तुम्हाला छोटी छोटी आवडत असेल तर तुम्ही छोटी कापली तरी चालेल. मी थोडी मोठी मोठी घेतलेली आहे. बघा, याच्यामध्ये हे टाकून द्यायचे आहे सर्व. आता आपण याला छानपैकी मिक्स करून घेऊया. हे बघा, आता आपण याच्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे. हे बघा, पाणी टाकलेलं आहे. आता आपण याला 15 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे आपल्याला, म्हणजे भाजी पूर्ण शिजवून घ्यायची आहे. हे बघा, 15 मिनिटाच्या नंतर भाजी आपली ही शिजलेली आहे. हे बघा, छान असे शिजलेली आहे. आता मी याला एका दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा, अशा पद्धतीने आपली ही गोबीची रस्सा भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.